नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. मात्र असे असतानाच या मालिकेतील एक मुख्य अभिनेता मालिकेचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा आहेत. हा अभिनेता म्हणजेच प्रेक्षकांचा लाडका जीवा म्हणजेच अभिनेता विवेक सांगळे आहे. एका व्हिडिओमुळे विवेकने लग्नानंतर होईलच प्रेम मालिका सोडल्याची चर्चा सुरू झाली आहे. नुकताच स्टार प्रवाहावर ढिंचाक दिवाळी हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यासाठी सगळ्या स्टार प्रवाहाच्या कलाकारांना त्यांच्या मालिकेतील कुटुंबासह बोलवण्यात आलं होतं. याच कार्यक्रमाला लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील कलाकारांनी देखील हजेरी लावली होती. यामध्ये सगळे हजर होते, मात्र जीवा म्हणजेच अभिनेता विवेक सांगळे हा कुठेच दिसला नाही. त्याची अनुपस्थिती प्रेक्षकांना खटकली. तो या कार्यक्रमासाठी का नाहीये असा प्रश्नही आता नेटकरी विचारताना दिसतायत. त्यामुळे विवेकने ही मालिका सोडली का असा प्रश्न सगळ्यांना पडतोय. त्यामुळेच आता विवेकने ही मालिका सोडले की नाही हे येत्या काही दिवसातच आपल्याला समजणार आहे. दरम्यान लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.